आणि आपण जाणूया त्यांच्या आज वाढदिवसाच्या माध्यमातून त्यांच्या काय मनोगत आहे. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जो पेईल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. शिक्षण हे वंचित शोषित पीडितांचं आणि कोसं बाहेर होतं, परंतु काही विशिष्ट ध्येयाने जगणारे लोकांनी या शिक्षणाचा पाया बनवला आणि आज शिक्षण हा गरिबांच्या दारापर्यंत शिक्षणाचा प्रवाह गेला. असं असं आपण एका व्यक्तिमत्वाचा आज वाढदिवस आहे, जे हिंगणा येथील प्रियदर्शनी इंजिनियर कॉलेज माध्यमिक आणि ज्युनियर कॉलेजचे जे संचालक आहे त्यांचाच वाढदिवस आहे आणि हे असंख्य सहकारी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी सकाळपासून येत आहे. आणि रायपूर येथे, म्हणजे रायपूर म्हणजे असं नागपूर शहरातील हिंगणा तालुक्यातील एक ग्रामीण भाग आणि त्या ग्रामीण भागामध्ये एक रोपटं लावलं गेलं वडिलांच्या माध्यमातून. त्यांचे वडील विठ्ठलजी कोहाड सामाजिक कार्यकर्ते आणि संचालक, संस्थापक अध्यक्ष, आणि त्यांची ही दुसरी पिढी ज्यांचं नाव आहे सुहासजी कोहाड, हे या संस्थेचे संचालक आहे. आज त्यांचा वाढदिवस आहे. अरे या वाढदिवसाच्या निमित्ताने आपण जाणूया या थेटभेटमध्ये की या ठिकाणी आपण जे शिक्षण संस्था खोलली, या शिक्षण संस्थेच्या माध्यमातून किती लोकांना रोजगार मिळाला. हे सोनटक्के साहेब आहेत, हे बघा, हे सोनटक्के साहेब आहेत. अशा कितीतरी लोकांना रोजगार मिळाला आणि अनेक वंचितांना शिक्षणाचा भरा मिळाला. मी सोपान बेताल, जननायक आवाज, पास महाराष्ट्र न्यूज, महाराष्ट्र, नागपूर, हिंगणा येथून आज आपण एका अशा व्यक्तिमत्वाचा आपण थेट भेट घेणार आहोत ज्यांचा आज वाढदिवससुद्धा आहे. हे बघा, दाखवण्याचा प्रयत्न करतो. आणि असंख्य कार्यकर्त्यांनी, असंख्य लोकांनी दिवसभर त्यांना शुभेच्छा दिल्या. पण नेमकं शिक्षण हा गाभा आहे माणसाच्या जीवनातला आणि त्याच्यावरच ते काम करून राहिले. हे त्यांच्या समोर बसणारे हे सोनटक्के साहेब आहेत.
आणि हे संचालक आहेत प्रियदर्शनी माध्यमिक शाळा आणि ज्युनियर कॉलेज रायपूर येथील. सर,
नमस्कार, मी सुहास विश्वासराव कोहाड, संचालक, प्रियदर्शनी इंदिरा गांधी माध्यमिक विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय हिंगणा. सर्वप्रथम आज माझा वाढदिवसानिमित्त माझ्या मित्रनिष्ठ, त्यानंतर शिक्षक वर्गांना मी खूप खूप धन्यवाद करतो. आज
बोला.
मी समाजकार्य आणि शिक्षणाच्या क्षेत्रातून 2011 साली प्रियदर्शनी इंदिरा गांधी माध्यमिक विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयाची सुरुवात केली. सुरुवातीला 50 विद्यार्थ्यांपासून सुरुवात केली. आज 2023-24ला एकूण 450 विद्यार्थी या शाळेमध्ये शिक्षण घेत आहेत. ग्रामीण भागामध्ये विद्यार्थ्यांना, पालकांना, आपल्या पालकांना चांगले शिक्षण, दर्जेदार शिक्षण कसे मिळेल त्याच्यासाठी आम्ही सतत, मी, माझे सहकारी वर्ग, प्रिन्सिपल, त्यानंतर शिक्षकवृंद, सर्वजण आम्ही सहकार्याने विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास करत असतो. विद्यार्थ्यांना शैक्षणिक ज्ञानाच्या ऐवजी आम्ही सांस्कृतिक, बौद्धिक, क्रीडा या क्षेत्रातून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन आणि त्यांचे कार्य आम्ही करत राहतो. दरवर्षी शाळेचा निकाल हा 100% कसा लागेल त्याच्यासाठी सर्वजण माझे सहकारी सगळेजण मदत करतात आणि ते पण आपला विद्यार्थी तालुक्यामध्ये कसा प्रथम येईल याच्यासाठीही प्रयत्न करत राहतो. मागच्या वर्षी SSC परीक्षेत तालुक्यातून आपल्या शाळेचा विद्यार्थी हा द्वितीय क्रमांक त्यांनी पटकवला. यावर्षी पण आमचा तोच ध्येय धरून आम्ही तालुक्यातूनही यावर्षी प्रथम येण्याचा मान आमची शाळा बाळगेल असा मी विश्वास व्यक्त करतो.
साहेब, लोक असे म्हणतात की शिक्षण केंद्र हे गरिबांना शिक्षण देण्याचं केंद्र होतं. आता असं लोक आरोप करतात की शिक्षण हे धंदा बनलेला आहे.
संस्थाही धन्ना बनलेला आहे आणि बनला बी असं लोकांना माहीत आहे. आपण आपल्या संस्थेच्या माध्यमातून आपण वंचित, शोषित, पीडित, गरीब यांना आपल्या संस्थेच्या माध्यमातून काय उपक्रम राबवले जाते?
अशा जे काही गरीब विद्यार्थी राहतात, त्यांची परिस्थिती नसतात, अशा विद्यार्थ्यांना आम्ही 50% सवलत किंवा काही विद्यार्थी जे एकदमच गरीब आहेत त्यांनाही आम्ही उच्च प्रवाहात त्यांना आणण्याचा प्रयत्न करतो. त्यांच्याकडून एकही रुपयाची आम्ही फी न घेता त्यांना आम्ही शिक्षण देतो. तसेच जे क्रीडा क्षेत्रामध्ये जे विद्यार्थी म्हणजे आपले नाव लौकिक करण्यासाठी किंवा ते त्यांच्यामध्ये गुण असेल तर त्यांचा पूर्ण खर्च आम्ही हा शाळेतर्फे आणि माझ्यातर्फे मी स्वतःहून केला जातो.
म्हणजे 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 क्रीडा क्षेत्रामध्ये जे आपल्या शाळेतले जे विद्यार्थी आहे, जे विद्यार्थी तालुका, जिल्हा आणि राज्यस्तरावर गेले, म्हणजे त्यांचा खर्च तुम्ही स्वतः करता का?
हां, त्यांना सगळे जिल्हा जिल्हा पूर्ण स्वतः जाण्या येण्यापासून, त्यांची राहण्याची व्यवस्थापासून, जेवणाची व्यवस्थापासून, त्यानंतर त्यांना स्पोर्टला जे साहित्य लागतं ते सर्व सुविधा आम्ही शाळेतर्फे केल्या जातात.
साहेब, मला आपण ग्रामीण भागातली एक शिक्षण संस्था आहे, आपण हिंगणा रायपूरमध्ये आहोत, आपण संचालक आहे. आपलं शिक्षणाच्या माध्यमातून आपल्या डोक्यातला उद्देश काय आहे?
माझा उद्देश हा एकच आहे का शेवटच्या घटकापर्यंत शिक्षण हे पोचलं पाहिजे. शिक्षण हे जसं बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो ते अंगीकारेल तो गुरुनाथ आहे.
डेफिनेट निश्चितच हे आहेत सुहासजी कोहाड, एका शाळेचे संचालक आहेत आणि त्यांच्या शिक्षणाचा मूळ उद्देश आहे वंचित आणि शोषितांना शिक्षण देणे. त्यांच्या शाळेमधून अनेक लोकांचे जे गरीब लोक राहतात, पैसे भरू शकत नाही, अशांचीसुद्धा ते लोक फीज माफ करतात. त्यांचं नाव आहे तालुका स्तरावर, जिल्हा स्तरावर, राज्यस्तरावर ते अनेक विद्यार्थी क्रीडा क्षेत्रामध्ये गेलेत. त्यांचं हे पण म्हणणं आहे का या विद्यार्थ्यांना सर्वच्या सर्व खर्च ही संस्था करते. निश्चितच ही गर्वाची गोष्ट आहे. आज त्यांचा वाढदिवस आहे आणि या वाढदिवसाच्या निमित्त एक विशिष्ट ध्येयाने जगणारे नेतृत्व यांना पास महाराष्ट्र न्यूज जननायक आवाज परिवाराच्या माध्यमातून आपण त्यांना शुभेच्छा देऊया आणि ही संस्था, ही शाळा अशाच पद्धतीने भरघोस यश संपादन करावं आणि ज्या स्पर्धेच्या युगामध्ये ग्रामीण भागामध्ये गरिबांच्या शिक्षणाचा वारसा त्यांनी जोपासावं. निश्चितच हे व्यक्तिमत्व एक आगळंवेगळं व्यक्तिमत्व आहे. मी त्यांना त्यांच्या पुढील आयुष्यासाठी पाच महाराष्ट्र न्यूज जननायक आवाज परिवाराच्या माध्यमातून त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा करतो आणि त्यांनी परत वंचितांच्या शिक्षणाचा हा मार्ग आपल्या संस्थेच्या माध्यमातून, महात्मा फुलेच्या माध्यमातून, बाबासाहेबांच्या विचाराच्या माध्यमातून अनेक यशवंत घडावं. धन्यवाद. मी सोपान बेताल, नागपूर, महाराष्ट्र, हिंगणा. पुन्हा भेटूया एका नवीन व्यक्तिमत्वासोबत. ही आहे थेट भेट.